खास करून नॉर्थ गोवा, सावथ गोंयचे आहा, पूण नॉर्थ गोंयान अशें ठरलां की हांव कांय हें करिना, पूण आपापल्या भागांतले नॉर्थ गोवा झेडपीन ठरयल्लें आहा की अध्यक्षान घेवन शुक्रार शेनवार आयतार शिर्डी ट्यू समाजाचो 12 तारखेर मोठो उत्सव आहा आनी हो उत्सवान सहभागी पंच, सरपंच, कावन्सिलर आनी झेडपी असो आमी ठरयल्लो आहा. त्या देखून तेंच्यांनी हांव मुद्दम केला म्हणजे ना, कदाचित तेंच्यांनी ठरयलां आसतलें, पूण ते फुडल्या विकानूय करूंक शकता, अशी अडचण अशी कांय ना. पूण आमचो कार्यक्रम हो फुडल्या विकान वचपाक शकना आनी ऑलरेडी आमच्या कार्यक्रमाची बातमी जी आहा ती फाटल्या मिटिंगेच्या वेळार रोखडीच. हां.
आमचो देवस्थान समिती आनी रथोत्सव समिती एक प्रोग्राम आयोजीत केला की जे गोंयांत भंडारी समाजाचे जे इलेक्टेड मेंबर, पंच, झेडपी, कावन्सिलर हे जे इलेक्ट जाले ते इलेक्टेड मेंबरांचो हांगा देवस्थान कमिटी आनी रुद्रेश्वर समिती सत्कार करता.
सत्कार करपाचो आहा. तेजे इन्विटेशन पयलीं आमी देवा
इन्विटेशन.
जय देवा यात्रा समिती, देवस्थान समिती एकत्र येऊन जे कोण आपल्या पदावरती जे आहेत त्याचे सत्कार करण्याचा योजना आहे. त्यांनी 12 तारखेला हा सत्कार सोहळा करण्याचा योजना आहे. सह सगळे एकत्र येऊन आज सत्कार होणारा दिवस घडावा, सर्वांचं चांगलं सहकार्य लाभावं, लोक चांगले यावेत. सत्कार हे सत्कारमूर्ती जे प्रवास करून येणार आहे, प्रवास सुखकर तुमचा व्हावा. जे काही योजना नियम आहेत ठिकाणी येणार अर्थ जे काय बाधा असेल, संबंध बाधा करणे बाधा, ते सगळे तुमच्या देवाच्या कृपेने सगळे दूर व्हावेत. दिल्याकडे कामं मनाची घडावेत. योजल्या मनोकामना परिपूर्ण करून द्या. हा उत्सव ठरलेला आहे व्यवस्थितपणे 12 तारखेला उत्सव व्यवस्थितपणे तुमचा कार्यक्रम व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे व्हावा. तुमचा अखंड कृपा आशीर्वाद ठेवून घ्या. सर्वतोपरी कल्याण करा, सांभाळ करा, यश द्या आणि बरं करा. सर्वे जना सुखिनो भवन्तु. नमः पार्वती.
जय देव जय
सर्वे अर्था भवन्तु ते. आयुष्यवान आरोग्यवान दीर्घोक्त शुभफलवान अच्युतानंद गोविंद नामो.
12 तारखेचो आमी सबंद गोंयभरचे आमचे भंडारी समाजान जे निवडून येयल्ले पंच आसतले, sarpanch, deputy sarpanch, ZP, councillor, mayor हे सगळे जे आसतले हेंचो एक भव्य प्रमाणान हांगासर सत्काराचो उत्सव दवरलेलो आहा. भंडारी समाजान अशें थरयल्लें आहा की हो एक सत्कार न्हू जाल्यार हो एक त्या दिसाचो उत्सव आनी ह्या उत्सवान लोकांक कशें सहभागी करून घेतले, पंच मेंबरांक कशें इन्विटेशनां व्हरोन दितले, कावन्सिलर, झेडपी वो जे सरपंच आसतले, डेप्युटी सरपंच हेंकां कशी इन्विटेशनां पावप हेजेर चर्चा जाली. बाकीचें जें नियोजन आहा त्या दिसाचें की कितल्या प्रमाणान लोक येतले, कशे येतले, आमी सगळें नियोजन कशें करतले ह्या संदर्भान आयज बऱ्या पैकी चर्चा जाली. हो कार्यक्रम जो आहा हो 12 तारखेर आयतारा दीस सांजच्या 2:30 वरांचेर सुरवात जातलो आनी अडेजांकसून जो चालू जातलो हो कंटिन्यू उरतलो, कारण हितून आयज मेरेन आमकां जी नांवां येयल्लीं आहा, 7 तालुक्यांसून जी नांवां येयल्लीं आहा ही 400 मेरेन आहा. सो आनी बाकीचे 5 तालुके उरलेले आहा, सादारणशे 500 ते 550 लोकांचो सत्काराचो नियोजन देवस्थान समितीन आनी रथोत्सव समितीन आनी सबंद आमचे जे नाती बांधव ह्या कामान वावुरतात, जे आयज हांगासर येयल्यात वो हांगासर ना, हे सगळे वावुरता, हेंच्यांनी हें नियोजन केल्लें आहा. आनी हो मोठ्या प्रमाणान इतलो व्हडलो सत्कार फर्स्ट टायम गोंयान जाता, हो कसो कितें बरे तरेन घडोवन हाडपाचो, कारण 500 550 लोकांचो सत्कार घडोवन हाडप हें सोंपें काम न्हू. म्हाका दिसता आमच्या समाजाचे जे जिखून येयल्ले रिप्रेजेंटेटीव आहा सगळे आनी बाकीचे आमचे लोक आहा, समाज बांधव आहा, हे बिलकूल आमकां सहायता करतले. हो कार्यक्रम जो आनी जे देव रुद्रेश्वर आहा, देव रुद्रेश्वर समर्थ आहा, हें सगळें करून घेवपाक आमचे कडसून तो करून घेतलो. हो कार्यक्रम बऱ्या पैकी जावचो अशें म्हणून आमी सबंद गोंयचे भंडारी समाजाचे जे नाती बांधव आहा हेंचे कडेन मागता, 12 तारखेर न चुकता सांजचे एक आदेश आयतारचो समाजा पासत, देव रुद्रेश्वरा पासत अशें म्हणून आमी एक ठरयल्लें आहा. तो सगळ्यांनी इलेक्टेड रिप्रेझेंटेटीव आहात, पूण बाकीचे जे आमचे समाज बांधव आहा, जे रथोत्सवाच्या टायमार सगळे गोंयभर सम्मिलीत जाल्ले, हे सगळ्यांक एक आव्हान आहा की त्या दिसा अर्दो आदेश तुमचो ह्या समाजा पासत आनी देव रुद्रेश्वरा पासत दिवचो, ही म्हजी कळकळीची विनंती. देव बरें करूं.
9 तारखेर प्रेस कॉन्फरन्स घेवचें आनी त्या प्रेस कॉन्फरन्सान आमचे जे ह्या राज्यान भंडारी बांधव आहा, ज्ञाती बांधव, हांकां सगळ्या जाणांक आमी ह्या कार्यक्रमाक आव्हान करतले. तेंच्यानी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाक हांगा उपस्थीत रावचें. आतांच किरण बाबान सविस्तर सांगलेलें आहा. असो बऱ्या पैकी हो कार्यक्रम आमकां सक्सेस करपाचो आहा आनी तेका लागून ह्या कार्यक्रमाची पूर्व तयारी म्हणून म्हाका दिसता ही जवळ जवळ तिसरी बैठक जाल्या. आमी रथोत्सव जेन्ना भायर हे रथ भायर काडपाची जेन्ना हें आसले त्या टायमार सुद्दां आमी अशा पद्दतीन सुरवात
लोकांक घराणें घालून दिलें की जो आमचो 12 तारखेचो जो प्रोग्राम आसा तो बरे भशेन सक्सेसफूल जावचो आनी तातूंत आमी इल्लीशी सविस्तर म्हायती दिल्ली आसा पॅम्पलेटान. पूण आतां आमचो कार्याध्यक्ष बाब दया आनीक आमचे उपाध्यक्ष किरण भाईन तुमकां सविस्तर तेजी म्हायती दिल्ली आसा. आमी सगळ्यांक आव्हान करतात की हो कार्यक्रम पयले खेपेक असो दबाज्यान मोठे संख्येन उत्सवाच्या निमतान हो हांगसर जाता. म्हणजे भंडारी समाजाचो सत्कार, आमचे इलेक्टेड जे मेंबर्स आसात, पंच म्हणुया, कावन्सिलर म्हणुया, झेडपी म्हणुया, हेंचो हो भोवमान आनी सत्कार हांगसर जाता. ताका सगळ्यांनी उपस्थिती लावची अशा पद्दतीन आमी हो कार्यक्रम आयोजीत करतात. फक्त देवस्थान समिती आनीक रथोत्सव समिती हांच्या जोडपालवान. आनी ह्या कार्यक्रमाक हांव एक आव्हान करता की सगळ्यांनी हांगा उपस्थित ज्ञाती बांधवांनी उपस्थिती लावन ह्या कार्यक्रमाक शोभा हाडची.
पब्लिसिटी करपाक जाय पळय ती आमी करतलेच, पूण दोनूय समिती आसा पळय मॅक्झिमम लोकां पर्यंत, भंडारी समाजा पर्यंत, भंडारी बांधवा पर्यंत पावप आनी तांकां विनवणी करप आनी तुमचें देवस्थान हें जांकां आज पासून खबर ना तेंच्या पर्यंत म्हायती पावोवन हांगा सगळे एक जावप आनी 12 तारखेचो कार्यक्रम आहा पळय हो सक्सेसफूल करून दाखोवप इतकेच ह्या समितीचें आनी एकत्रीकरण करप हे उद्देश आहा आनी जातलें हितून मातूय दुबाव ना.
जय रुद्रेश्वर, जय भंडारी.
जय रुद्रेश्वर, जय भंडारी, जय रुद्रेश्वर. 2012 जिखून येयल्लो, मंत्री जाल्लो मरे, आनी 13 मरे हें केलें, सगळें हें केलें. पार्टी आहा थंय पार्टी आहा. कोण तो खंय रे, तो खंय रे?